त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकदा केला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याशी ते बोलत होते. काही जणांना बच्चू कडू आणि काही दूत देखील ते तिथं पाठवत होते, समजावून सांगत होते की गेले काही दिवस राज्य सरकार या आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीनं काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काही राज्य सरकारने केलेलं आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि मुंबईकडं आगेकूच करू नये. अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्या करता लागतात, तेवढा तर काळ द्यावाच लागतो. परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही, मी आता निघणार, त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला संविधानाचा आदर करून आपल्या आपल्या दृष्टीनं निर्णय घेण्याचा अधिकार आहे.
सरकारनं कशी तयारी केली आहे? काय
कस कसली तयारी करायची
सरकार आता कसलं नियोजन करणार आहात?
ते ते आम्ही आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय.
मुंबईमध्ये सगळे एकत्र येणार आहेत.
अजूनही त्यांनी थांबावं अशी सरकारची इच्छा आहे, परंतु आज कुणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्याच्यामध्ये जे काही मराठी बांधव निघालेले आहेत त्यांचा एक असा ठाम त्यांनी मन पक्क केलेलं आहे की आपल्याला जायचंच. शेवटी मी मगाशी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या द्वारे प्रत्येकाला आपली आपली भूमिका बजावण्याचा आणि आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.